Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या स्वामी कन्या पौर्णिमा या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण हो आणि आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा swami sandesh. बाळा, आजपर्यंत तुला खूप अपमानांचा, दुःखांचा, खूप साऱ्या त्रासांचा सामना करावा लागलेला आहे. तुझ्या जवळच्या आसपासच्या लोकांनीच तुझ्यावर खूप वाईट आरोप केलेले आहेत. तुला नेहमी अपमानित केलेले आहे. तुला नेहमी त्रास व्हावा, तुम्ही नेहमी दुःखीच राहावे यासाठीच त्यांनी नेहमी प्रयत्न केलेला आहे. तुमच्या संकटाच्या काळात तुमच्याच माणसांनी तुमची साथ सोडली. या पूर्ण जगात तुम्ही पूर्णपणे एकटे पडला तेव्हा या ब्रह्मांडाच्या शक्तींनी तुमचा हात धरलेला आहे. आणि आज जे सुखाचे समाधानाचे आयुष्य तुम्ही जगत आहात ते या ब्रह्मांडाच्या शक्तींच्या आशीर्वादामुळेच आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे बाळा, नेहमी या ब्रह्मांडाचे तुम्ही नेहमी कृतज्ञ राहा, त्यांचे आभार माना. जितके तुम्ही आभार मानाल तेवढा जास्त आशीर्वाद तुमच्यावर त्यांचा बरसत जाईल. बाळा, आम्ही जाणतो तुझ्यावर अन्याय करणारे लोक हे सुखात असलेले पाहून तुझे मन थोडे दुःखी होत आहे, कारण त्यांना अजूनही त्यांच्या वाईट कर्माची शिक्षा का मिळालेली नाही? त्यांच्या आयुष्यात ते एवढे सुखी आहेत यासारखे विचार तुम्हाला नेहमी सतावत आहेत. पण बाळा, जे डोळ्यांना दिसत आहे ते बरोबरच असते असे मुळीच नाही. दिसणारी गोष्ट ही खरी आहे असे समजून दुःखी होऊ नकोस, कारण ज्यावेळेस शांत राहून आमचा भक्त सर्व सहन करत असतो तेव्हा त्याच्या शांततेचे आणि सहनशक्तीचे उत्तर स्वतः आम्ही देतो. ज्यावेळेस तुमची मर्यादा संपते तेव्हा आमचा खेळ सुरू होत असतो आणि ज्यावेळेस आमचा खेळ सुरू होतो तेव्हा भल्या भल्यांना पळायलाही जागा उरत नाही, हे लक्षात ठेव. बाळा, तुझ्या शत्रूंच्या चेहऱ्यावरचा आनंद हा खोटा आहे. ते बाहेर वावरत असताना खोट्या हसण्याचा मुखवटा घालून फिरत असतात, पण आतून मात्र ते पूर्णपणे तुटलेले आहेत, पोकळ झालेले आहेत. ते जे हसरे चेहरे घेऊन फिरत आहेत ते फक्त तुला चिडवण्यासाठी, तुला दुःखी करण्यासाठी त्यांनी तो मुखवटा धारण केलेला आहे. त्यामुळे बाळा, तू त्यांचा तो खोटा मुखवटा पाहून दुःखी होऊ नकोस. मोडेल पण वाकणार नाही अशी त्यांची वृत्ती आहे. पण आमच्या न्यायाची काठी आता आम्ही उचललेली आहे. तुम्हाला दिसत जरी नसले तरी ते पूर्णपणे चारही बाजूंनी अडकलेले आहेत. त्यांना आमच्या काठीपासून कोणीही आता वाचवू शकणार नाही. ते पूर्णपणे फसलेले आहेत. त्यांचा खरा चेहरा हा जगासमोर लवकरच येणार आहे. ज्या गोष्टींचा त्यांना खूप अभिमान होता, त्यांना खूप गर्व होता, त्यांचा तो अभिमान आता मातीत मिसळणार आहे. ज्या ज्या गोष्टींचा, ज्या ज्या माणसांचा, ज्या पैशाचा त्यांनी एवढा गर्व केलेला होता ते सर्व एक एक करून त्यांच्यापासून हिरावून घेतले जाणार आहे. त्यामुळे बाळा, आमच्या काठीला आवाज नसतो, पण ज्याच्यावरती बसते त्याचे पूर्ण आयुष्यच उद्ध्वस्त होते. त्यामुळे बाळा, तू काळजी करू नकोस. आमचे तुझ्यावर पूर्ण लक्ष आहे. आम्ही तुझ्याकडे लक्ष देत नाही, तुझे अश्रू आम्हाला दिसत नाहीत असे मुळीच नाही. आम्हाला तुझी खूप काळजी आहे. ज्यांनी माझ्या बाळाला आजपर्यंत रडवलेले आहे आता त्यांना तुझी ही आई रडवणार आहे. तू काळजी करू नकोस. आमच्या दरबारात न्याय हा होतोच. आमच्या दरबारात खोट्याला अजिबातच जागा नाही. त्यामुळे तू तुझ्या या आईवर पूर्ण विश्वास ठेव. सगळे अगदी तुझ्या मनासारखेच घडणार आहे. तू निश्चिंत राहा.
बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, आम्हाला माहिती आहे तुम्हाला तुमच्या आयुष्यात खूप मोठे बनायचे आहे. खूप अशा अशा चांगल्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. खूप अशा अशा गोष्टी खरेदी देखील करायच्या आहेत ज्यांची तुम्ही आजपर्यंत स्वप्ने पाहिलेली आहेत. तुमच्या स्वप्नातील आयुष्य तुम्हाला जगायचे आहे. पण बाळा, फक्त स्वप्ने पाहून ती स्वप्ने पूर्ण होत नसतात. ती स्वप्ने पूर्ण होण्यासाठी मेहनत ही करावीच लागते. प्रयत्न हे तर करावेच लागतात. स्वप्न हे तुमचे आहे तर मग ते पूर्ण करण्यासाठी कोणी दुसरी व्यक्ती प्रयत्न करणार नाही. ते प्रयत्न तुम्हालाच करावे लागणार आहेत. तुमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मेहनत ही तुम्हालाच करावी लागणार आहे. आणि ही गोष्ट तुम्हाला माहिती देखील आहे. ज्यावेळेस कधी तुम्ही खूप ॲक्टिव्ह असता तेव्हा दिवसभर तुमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी लागणारी सर्व मेहनत तुम्ही करता आणि दुसऱ्या दिवशी लगेचच तुम्ही दमता. तुमचे प्रयत्न करणे तुम्ही थांबवता. तुम्हाला तुमच्या कामाचा कंटाळा येऊ लागतो. पण बाळा, असे जर तुमच्या कामात तुम्ही नेहमी सारखा सारखा कंटाळा करत राहिला तर तुमचे काम तुम्ही कसे काय पूर्ण करणार? जर का तुमची कामे अशीच अर्ध्यावर तुम्ही सोडत राहिला तर तुमचे स्वप्न कसे काय तुम्ही पूर्ण करणार? आज जर मेहनत केली तरच उद्याच्या दिवसात तुमचे स्वप्न हे पूर्ण होणार आहे. आणि जर का तुम्ही आज टाळाटाळ करत राहिला, काम चुकारपणा करत राहिला तर तुमचे स्वप्न हे स्वप्नच राहू शकते. मग आता तुम्हीच ठरवा, तुमचे स्वप्न तुम्हाला पूर्ण करायचे आहे का पश्चातापात जगणे जगायचे आहे? कारण प्रत्येक गोष्ट पूर्ण करण्यासाठी प्रत्येक संधीची एक वेळ निश्चित असते. कोणतीही गोष्ट ही कायमस्वरूपी नसते. त्यामुळे आत्ताची वेळ तुमच्या हातात आहे तर मग आत्ताच प्रयत्न करा, खूप मेहनत करा, तेव्हाच तुमचे स्वप्न तुम्ही पूर्ण करणार आहात. आनंद तुम्ही त्या तुमच्या प्रयत्नाचा, तुमच्या मेहनतीचा तुम्ही घेऊ शकणार आहात.
बाळा, आजपर्यंत तुझा खूप अपमान झालेला आहे. तुझ्या कमतरतांवर खूप जण हसलेले आहेत. हीच तुला संधी आहे तुला सिद्ध करून दाखवण्याची. तू देखील खूप मोठे बनू शकतेस. तुझे देखील एक मोठे अस्तित्व आहे हे सिद्ध करण्याची हीच वेळ आहे. त्यामुळे असा नुसता आराम करून, कामामध्ये टाळाटाळ करून काहीच सिद्ध होणार नाही. उलट जे आजपर्यंत अपमानित जीवन तुमच्या वाट्याला आलेले आहे ते तसेच पुढे चालू राहील. तुम्हाला जर तुमचे जीवन बदलायचे असेल, तुमच्यावर लागलेले हे जे कलंक आहे, आयते खाण्याचे जे कलंक तुमच्यावर लागलेले आहे ते पुसून टाकण्याची हीच वेळ आहे. त्यामुळे बाळा, स्वतःला सिद्ध करा. स्वतः देखील खूप मोठे बनू तुम्ही शकता. स्वतःचे अस्तित्व तुम्ही निर्माण करून दाखवा. स्वतःला सिद्ध करा. तुम्ही आमचे बाळ आहात हे लक्षात ठेवा. असे हार मानू नका. आळशाच्या आहारी तुम्ही जाऊ नका. आळस हा जर कराल तर हाती फक्त रडणे आणि पश्चातापच येत असते. त्यामुळे बाळा, तू आज हार मानू नकोस. मेहनत कर, खूप प्रयत्न कर. तुझ्या प्रयत्नाला साथ आम्ही नक्कीच देऊ. तुला योग्य ती दिशा आम्ही दाखवू. तू काळजी करू नकोस. आम्हालाही तुझे स्वप्न पूर्ण झालेले पाहायचे आहे. तुला देखील मानसन्मानाचे आयुष्य मिळावे ही आमची देखील इच्छा आहे. तुला यशाच्या उंच शिखरावर पोहोचलेले आम्हाला पाहायचे आहे. त्यामुळे बाळा, तू आळस करू नकोस, मेहनत कर, तुला यश नक्कीच मिळणार. भिवू नकोस. आमचे आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहेत. तू प्रयत्न कर. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.